तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
शेतात कामासाठी महिला शेतमजुरांना घेऊन जाणारा ट्रक ट्रॉलीसह विहिरीत कोसळून सात महिला ठार झाल्याची घटना घडली आहे. नांदेड व हिंगोलीच्या सीमेवर असलेल्या आलेगाव येथील दगडूजी शिंदे यांच्या शेतात कामासाठी एकूण दहा महिला व पुरुष शेतमजूर ट्रॅक्टरमधून जात होते. ताराबाई जाधव वय वर्ष पस्तीस, धुरपता जाधव वय वर्ष अठरा, सिमरन कांबळे वय वर्ष अठरा, सरस्वती लखन भुरड वय वर्ष पंचवीस, चित्राबाई माधव पारदे वय वर्ष पंचेचाळीस, मीनाबाई राऊत वय वर्ष पंचवीस, ज्योती सरोदे वय वर्ष तीस या सात महिलांचा या अपघातात मृत्यू झाला आहे. मयत या हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील गुंज या गावातील रहिवासी आहेत. दुर्दैवी बाब म्हणजे ताराबाई जाधव आणि धुरपता जाधव या दोन्ही मायलेकी होत्या. मे महिन्यात लेकीचं लग्न ठरल्याने तिच्या लग्नाच्या तयारीला सर्वजण लागले होते. कुटुंबाला हा आर्थिक हातभार लागावा यासाठी सदर लेक व तिची आई मजुरी करण्यासाठी या ट्रॅक्टरमधून चालल्या होत्या. परंतु नियतीला कदाचित हे अमान्य असावे. मजुरांना घेऊन जाणारे ट्रक ट्रॉली विहिरीत कोसळले व त्यात त्यांचा दुर्दैवी अंत झाला. हळद लागण्यापूर्वी या दोन्ही कुटुंबावर काळाने घाला घातला, त्यामुळे हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. दुर्पता जाधव आणि सिमरन जाधव या दोघी एकाच गावातील गरीब कुटुंबातील होत्या. दोघींच्याही लग्नाची तारीख मे महिन्यात काढणार होते. लग्नाला पैसे लागणार म्हणून दोन्ही मुली हातभार लावण्यासाठी आईवडिलांसोबत शेतात मजुरीला जात होते. अडीचशे रुपये त्यांना मजुरीचा मोबदला मिळायचा. लेकीच्या लग्नामुळे कांबळे आणि जाधव कुटुंब आनंदित होते. पण दुर्दैवी घटनेमुळे दोन्ही कुटुंबाच्या आनंदावर विरजण पडले. मयत हे हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील गुंज या गावातील रहिवासी होते. हृदयद्रावक बाब म्हणजे ताराबाई जाधव आणि धुरपता जाधव या मयत मायलेकी होत्या. चालकाचे ट्रॅक्टरवरील नियंत्रण सुटल्याने ट्रॅक्टर ट्रॉली रस्त्याशेजारी असलेल्या विहिरीत जाऊन पडली. ट्रॅक्टर उलटत अस-, उलटत असताना उडी मारून ट्रॅक्टर चालक मात्र पसार झाला. विहिरीत भरपूर पाणी असल्यामुळे ट्रॅक्टर पूर्ण विहिरीत बुडाले. ट्रॅक्टर पडले त्यावेळी आसपास असलेल्या काही शेतकऱ्यां-, शेतकऱ्यांनी पूर्वाबाई कांबळे, पार्वतीबाई बुरड, सटवाजी जाधव यांना सुखरूप बाहेर काढले. उर्वरित सात महिला ट्रॅक्टर खाली अडकल्यामुळे गुदमरून त्यांचा मृत्यू झाला. नंतर क्रेनच्या साहाय्याने ट्रॅक्टर विहिरी बाहेर काढण्यात आले व सात महिलांचे मृतदेहही क्रेन व दोरीच्या साहाय्याने बाहेर काढण्यात आले. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. दोन तरुणीवर हळद लागण्यापूर्वी काळाने घाला घातला. या घातल्यामुळे हृदयद्रावक घटना घडली आहे.
अरे त्या माणसाला बाजूला अरे म्हणा त्या पलीकडच्या.
या दोन वरीच होत्या का? नाही, दोनच वाजले.
उघडी पडू का?
हां.
धडेल पण आवाज आला, बाया चिरकल्या, मग मी पळत आलो हं, वरच्या बंडातून भुईमुगाच्या.
हां. अं, तर तुमची महिला पण ट्रॅक्टर, तुमची पत्नी पण ट्रॅक्टर.
म- पत्नी सुद्धा हा ट्रॅक्टरमध्ये होती.
हां, त्यांना तुम्ही बघितलं की इथं आल्यावर?
हो. अ, नाही नाही बघितलं, दिसलं ते मग ट्रॅक्टर मधातच गेलं डायरेक्ट.
बरी घटना कशामुळे झाली असेल, काय वाटतं तुम्हाला?
आता का कशामुळे झालं काय माहित, मी वरच्या बंडात होतो ना तिकडे.
बरं, आणि ट्रॅक ट्रॅक्टर कुठलं होतं?
हं. ट्रॅक्टर इथं सुद्धा आले होतं.
ड्रायव्हर पण विहिरीमध्ये आहे का पळून गेला?
अ, पळून गेला.
बरं,
अ, इथे गुंजूचेच होते, गुंजूचे.
वसमत तालुक्यात आहे.
हा, वसमत तालुका, हिंगोली जिल्हा.
हम्म.
अ, भुईमुग जायला. हो.
लहुजीनगर.
लहुजी नगर गुंज.
हम्म.
हां. टोटल आम्ही बाया सगळ्या त्याच्या सगळ्या दहा अकरा बारा माणसं होतो. अं, तिघाला काढलं. हां, मला सात होतं.
नांदेड येथे शेतमजूर महिला एकूण दहा एकूण होते, त्यामध्ये नऊ महिला आणि एक पुरुष असे शेतकामासाठी जात होते आणि आलेगाव येथील शेतामधील विहिरीमध्ये त्या ठिकाणी कठडा नव्हता, तिथं ट्रॅक्टरमध्ये जात असताना ते पूर्ण ट्रॅक्टर ट्रॉलीसह हेडसह त्या विहिरीमध्ये पडलं आणि तीन त्यामध्ये वाचल्यात, एक पुरुष आणि दोन महिला, सात महिला वाचवायचा त्यांना प्रयत्न करण्यात आला, परंतु विहीर खूप खोल होती आणि मग आमचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे निवासी उपजिल्हाधिकारी वडदकर साहेब आणि एस डी एम आमचे खल्लाळ साहेब आणि आमची तहसीलची सर्व टीम, पोलीस डिपार्टमेंट, महानगरपालिका, एम एस बी सर्वच नैसर्गिक आपत्तीची टीम या ठिकाणी आली आणि पूर्ण सहकार्य केलं आणि त्या ठिकाणी आता सात महिलाची आम्हाला दुर्दैवाने डेड बॉडी या ठिकाणी काढण्यात आलेली आहे आणि आता त्यांची पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे.
विहिरीत पडलेला ट्रॅक्टर हा सकृतदर्शनी घा अपघात दिसत असला तरी तो घातपात असावा असा संशय मातंग समाजाच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत व मृताच्या नातेवाईकाला मदत देण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे एकंदरच प्रकरणामध्ये वेगळा अँगल दिसून येत आहे.
आहे. त्या ठिकाणी विहिरीमध्ये ट्रॅक्टर पडून जी काही दुर्घटना झाली त्याच्यामध्ये ज्या लोकांचा मृत्यू झालेला आहे त्यांना शासनाच्या वतीनं पाच लाख रुपये अनुदान देण्याचं त्यांच्या परिवाराला हे आपण घोषित केलेलं आहे आणि या घटनेची संपूर्ण चौकशी करून अशा प्रकारचे अपघात होऊ नये या दृष्टीने जे करता येईल ते करण्याचे आदेश दिले.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.